हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो आहे भंडारा जिल्ह्यातील राजेदहेगाव या ठिकाणी आणि आज आपण जाणार आहोत भीमगिरी पहाडीवरती. तर चला, तुम्हाला आज भीमगिरी पहाडीचा व्ह्यू दाखवूया. तर चला. तर फायनली आपण पोहोचलो भीमगिरी पहाडीवरती. तर चला, तुम्हाला समोरच्या नजारा दाखवूया. पोचताबरोबरच आपल्याला ही पायऱ्या लागलेल्या आहेत आपल्याला. तर चला, आपण आज वरती जाऊया. खूप छान असा रमणीय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. जिकडे तिकडे हिरवीगार झाडं आहेत. आणि सोबतच पहाडीला लागून पाण्याची टाकी सुद्धा आहे. सोबतच वरती छोटासा विहार आहे. बुद्धाची मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती पहा. आपल्यासोबत आहेत काही बौद्ध अनुयायी महिला. तर चला, आज त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. काकू, तुमचा परिचय काय आहे?
माझं नाव वत्सला भारत मेश्राम आहे. मी इंदिरानगर सावरी इथे राहते आणि इथे भीमगिरी पहाडी ह्या ठिकाणी मी माझ्या महिला, सात गावच्या महिला माझ्याकडे आहेत. आम्ही इथे प्रॅक्टिसला येतो आणि आम्ही नाटक तयार केलेली आहे मी आणि मीच माझ्या महिलांना शिकवते आणि मीच लिहिलेले आहेत. माझ्याकडे पाच सहा नाटक आहेत. अंगुलीमाल कसा बनला, मुलींची पहिली शाळा आणि आईची माया अशा पाच सहा नाटक माझ्याकडे आहेत. चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि मनुस्मृती दहन. तर इथे आम्ही रोज प्रॅक्टिसला येतो. माझ्या सात गावच्या महिलासुद्धा इथे प्रॅक्टिसला येतात आणि इथे दरवर्षी 14 ऑक्टोंबरला धम्मचक्र प्रवर्तन दिन हा साजरा करण्यात येते आणि भरपूर संख्येने लोक इथे येतात. आणि असं गोस्वामी साहेब तसेच हे समितीवाले भीमा लाडे वगैरे हे यांची समिती जे आहे ते मोठ्या श्रमाने हा कार्यक्रम घडवून आणतात. आणि त्याचप्रमाणे आमच्या ह्या बाहेरगावच्या महिलासुद्धा इथे वर्गणी गोळा करून आणतात आणि इथे भोजनाचा पण कार्यक्रम खूप मोठा होतो. आणि सर्व इथे कार्यक्रम चांगल्या प्रकारे धम्मचक्र प्रवर्तन दिन हा साजरा करण्यात येते आणि चांगल्या प्रकारेच पार पडते. आणि अशा प्रकारे हे भीमगिरी पहाडीची मी थोडी जानकारी दिली आहे. आणि आमची नाटक चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि मनुस्मृती दहन हा 18 गावी झालेला आहे. आता अंगुलीमाल कसा बनला ही नाटक आमची सुरू आहे. ही नाटक 3 गावी झाली, सिल्लीला झाली, आमच्या इंदिरानगरला झाली, परसोडीला झाली आणि आता नागपूरमध्ये 8वा मैल दुर्गधामना इथे 15 ऑक्टोंबरला अंगुलीमाल कसा बनला ही नाटिका आमची होणार आहे. आणि त्याचप्रकारे अजून पिंपळगावचा आज आर्डर आलेला आहे लाखनी पिंपळगाव इथला की 12 ते 11-12 तारखेला ह्या 2 तारखे मिळून कोणत्याही दिवशी तिथे पण आमची हे नाटक होणार आहे, अंगुलीमाल कसा बनला. आणि एवढे बोलून मी इथेच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
ठीक आहे, धन्यवाद काकू. भीमगिरी पहाडीवरती भारताचे संविधान ही उद्देशपत्रिका इथं स्थापन केली आहे, पहा. भीमगिरी बुद्धिस्ट वेलफेअर सोसायटी, सार्वजनिक बौद्धविहार, राजेदहेगाव, जवाहरनगर. बुद्धविहाराला लागूनच खूप मोठा बोधिवृक्षाचा झाड आहे. कमसे कम हा 250 ते 300 वर्षापूर्वीचा बोधिवृक्ष आहे असे सांगण्यात येते. या बोधिवृक्षाखाली छोटासा एक बौद्धविहार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सौ कमला शेलारे यांच्याकडून ही मूर्ती दान दिली असेल असा वाटते. खूप छान अशी बुद्धाची मूर्ती आहे.
साईडलाच बसण्याकरिता खूप छान असे टाईल्स लावले गेलेली आहे व ग्रिलसुद्धा लावली गेलेली आहे. आणि विहाराच्या एकदम बिलकुल मागच्या साईडला हा बोधिवृक्ष खूप पुराणा आहे. आणि या पहाडीच्या मागच्या साईडला ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा ही आपल्या भारतातील दुसऱ्या नंबरवरती फॅक्टरी आहे. बिलकुल या मागच्या साईडला या पहाडीच्या भीमगिरी पहाडीवरती खूप असा छान रमणीय वातावरण राहतो. तर तुम्ही तुमच्या परिवारांना सुद्धा इथं घेऊन या, मुलाबाळांना सुद्धा घेऊन या, त्यांना दाखवा हा भीमगिरी पहाडी. काकू, तुमचा परिचय?
मी संध्यादेवी रवींद्र मेश्राम, मुक्काम इंदिरानगर, सावरी.
आणि तुम्ही इथं इतके महिला जे आले आहेत तर कशाबद्दल आले तुम्ही इथं?
आम्ही इथे नाटकासाठी रोज प्रॅक्टिस करायला येतो. आमच्या नाटकाचे नाव आहे म्हणजे सिद्धनाथ नाट्य कला मंडळ.
सिद्धनाथ. सिद्धनाथ महिला नाट्यकला.
सिद्धनाथ नाट्य कला मंडळ असं आमच्या ग्रुपचं नाव आहे.
सिद्धनाथ.
आणि इथे जो 14 ऑक्टोबरचा कार्यक्रम होते, आता येत्या 10-12 दिवसानंतर जो कार्यक्रम होणार आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कुठून कुठून लोक येतात इथं?
आपल्या भीमगिरी पहाडीवर खूप जोरात हा कार्यक्रम होत असतो. पूर्ण परिसरातील भीमगिरीमध्ये पहाडीमध्ये येतात. सावरी, जवाहरनगर, कोंडी, आपला कोवळची, सालेबर्डी, पेट्रोल पंप, परसोडी, आणखी प्रत्येक गावचे म्हणल्यासारखे येतात आमच्या भीमगिरी पहाडीवर. आणि सातत्याने हे 16 वर्ष झाले कार्यक्रम होत असतो. आणि इथं सहभोजनाचा सुद्धा कार्यक्रम होत असतो. आणि सातत्याने म्हणजे 9पासून हा कार्यक्रम भोजनाचा होत असते. तर सर्वात जास्त संख्येने इथं उपस्थित राहावा आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
ठीक आहे, धन्यवाद. काकू, तुमचा परिचय?
माझं नाव विनंता सुनील कांबळे आहे. मी राजेदहेगाव इथे रहिवासी आहे आणि भीमगिरीवर मी रोज इथे प्रॅक्टिसला येते नाटकाच्या. आमचे गावोगावी आता नाटक आहेत, त्यानिमित्ताने मी आता इथे आलेली आहे. मी आता तुमच्यासमोर एक बाबासाहेबाचं गीत सादर करीत आहे. भीमाबाईच्या एकट्या पोरानं भीमाबाईच्या एकट्या पुरानं कहर केलं व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. एका महारा घरचं पोरग गेला सात समुद्रा पार. शिकला राहून दूर दूर, तरी झाला बॅलिस्टर. शिकला राहून दूर दूर, तरी झाला बॅलिस्टर. फाटक्या चिंध्या फेकून आम्ही, फाटक्या चिंध्या फेकून आम्ही सिनगार केला व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. डोरवड्याचा फांदा सुटला, महाराचा पांगच फिटला. बापू माया भक्कम शिकला, मोठ्या मोठ्याले नाही झुकला. बापू माया भक्कम शिकला, मोठ्या मोठ्याले नाही झुकला. विद्येचं ज्ञान देऊन भीमान, विद्येचं ज्ञान देऊन भीमान सुधार केला व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. तेव्हा पाटलाची वाटे भीती, आता DSP झाले किती. काल बंडी बाटत होती, आता मोटारी आल्या हाती. काल बंडी बाटत होती, आता मोटारी आल्या हाती. कालचा महार विमानामधी, कालचा महार विमानामधी सवार झाला व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. जो तो जय भीम कराया लागला, जोहार गेला व माय. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम, जय भीम.
जय भीम.
हा काकू, तुमचं नाव काय आहे?
माझे नाव माधुरी राजकुमार डोंगरे. मी इथं सुयोगनगर इथे राहते आणि जेव्हापासून ह्या भीम पहाडीवर 14 ऑक्टोबरचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तेव्हापासून मी हर वेळेस इथं येते आणि आता 3 वर्ष झाले आम्ही इथं धम्मदान पण करतो. गावोगावून दान मागून आणून इथं आम्ही तो गोळा करून देतो. इथं ते धम्मदान जमा होतो, त्या धम्मदानामध्ये कितीतरी लोक भोजनदान करतात. कमीत कमी 10 ते 15 हजार लोक इथं भोजनदान करतात आणि भव्य असा हा कार्यक्रम इथं होत असतो.
किती वर्षापासून आहे हा कार्यक्रम?
16 वर्षापासून.
16 वर्षांपासून तुम्ही जेवणाचा कार्यक्रम वगैरे देता?
हो.
तर कुठून कुठून तरी लोक येतात?
मागच्या वर्षी तर लाखनी, साकोली वगैरे इथूनही ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले होते आणि इकडून नागपूर जिल्ह्यातूनही मोहदा, डायडी वगैरे येथेही काही लोक आम्हाला इथं मिळालेले होते. आणि या परिसरात जेवढे गावं आजूबाजूला आहेत, दहेगाव, खराडी, गोवरी, कोंडी, इंदिरानगर, लोहारा, पेवटा, सावली असे हे आजूबाजूचे जेवढे बी गावं आहेत तेवढे लोक इथं भोजनासाठी येतात आणि कार्यक्रम बघायसाठी येतात. याचा कार्यक्रम प्रख्यात आहे. आणि इथं जे मागच्या वेळेस सुरई ससई वगैरे आलेले होते आणि यावर्षी पण काही वक्ते आणि भंतेजी वगैरे येणार आहेत. सर्वांचे त्या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून भंतेजी लोकांचे पण दर्शन होतात. आणि इथं आम्ही वीर सिद्धनाथ महिला नाट्य मंडळ आमचा ग्रुप आहे. आम्ही हर वेळेस इथं प्रॅक्टिसला येतो आणि इथं आपल्या भीम पहाडीवर वाचनालय वगैरे आहे, त्या वाचनालयामधून काही उत्कृष्ट मुलं नोकरीवर वगैरे लागलेले आहेत. यावर्षी त्यांचा सत्कार पण आहे.
काकू, तुमचा परिचय?
माझं नाव आशा दिवाकर मेश्राम. मी सुयोगनगरला राहते आणि आम्ही इथं 14 ऑक्टोबरचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे करत असतो आणि खूप गावचे लोक येतात, खूप दुरून दुरून लोक येतात. खूप भव्य दिव्य असा इथं सोहळा साजरा होतो आणि जेवणाचा तर कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे 15-20 हजार लोक जेवण करून जातात इथून आणि खूप चांगला कार्यक्रम वगैरे होतो इथं आणि सगळ्यांनी यावं, तुम्ही पण या.
आम्ही पण.
हां, आम्ही पण येतो अशी विनंती आहे. जय भीम.
जय. विहाराच्या साईडलाच लागून एकदम इथं अभ्यासिका केंद्रसुद्धा आहे. दादा, इथे किती दिवसापासून तुम्ही येत आहे?
1-2 वर्ष झाले आम्ही इथे या ठिकाणी लायब्ररीमध्ये अभ्यास करण्याकरता येतो. याचं वातावरण एकदम कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स नाही आहे, कुठल्याही प्रकारचा आवाज वगैरे नाही. इथं शांत वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये चांगला अभ्यास होतो.
किती मुलं आहेत तुमच्या अभ्यासिका केंद्रामध्ये?
या अभ्यासिका केंद्रामध्ये आता 15 ते 20 मुलं येतात डेली अभ्यास करण्यासाठी आणि 24 आवर्स ओपन आहे.
आणि काही मुलं वगैरे लागले का इथं?
हो, या ठिकाणाहून 7 ते 10 मुलं लागलेले आहेत. आता रिसेंटमध्ये एक UPSCमध्ये मयूर रंगारी म्हणून लागलेलं आहे आणि अनेक ठिकाणी जसं रेल्वे, पोस्ट वगैरे, SSC अशा ठिकाणी लागलेले आहेत मुलं.
दादा, तुम्ही या जागेबद्दल काय सांगाल?
हे जागा बहुत सुंदर आहे. इथं नाही का नैसर्गिक वातावरण वगैरे आहे, तर नेचर बहुत चांगलं आहे, एन्व्हायरमेंट बी बहुत सही आहे. नाही 24 घंटे खुली राहते, नाही फीस आहे काही नाही. ज्या गरजू मुलात ज्यांना अभ्यास करायचा आहे ते इथे या, अभ्यास करा ना जा, बस. इथे फीस वगैरे काही नाही आहे. थोडा बहुत अगर जे काही राहिला आहे तर काही तुटून गेला, काही बेंच वगैरे राहिला, त्यासाठी पैसे मागतात बस. पैसे म्हणजे ते मेंटेनन्स वगैरेचा खर्च राहते, ते सगळे मिळून करून टाकतात. बाकी सगळं वातावरण वगैरे सही आहे. नाही इथे जे मुलं राहतात ते बाहेर लागले पण राहत असं ना. बाकी काही डिस्टर्बन्स विस्टर्बन्स का एरिया काय आहे नाही. इथं गाडी वाडी काही चालत नाही जास्त आणि एकदम नैसर्गिक वातावरण आहे.
दादा, तुम्ही या लायब्ररीबद्दल काय बोलाल?
मैं पिछले 2 साल से इस लाइब्रेरी में आ रहा हूँ और जो हम एक साथ मिलके पढ़ाई करते हैं, as a brother हम यहाँ पे पढ़ाई करते हैं दिन रात और ऑलरेडी 7-8 लोग लग चुके हैं यहाँ से, तो काफ़ी अच्छा इन्वायरमेंट होता है रात में, दिन में। एज अ फैमिली हम यहाँ पे रहते हैं, काफ़ी बढ़िया लगता है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथील दीक्षाभूमीला स्वतः आणि आपल्या बौद्ध अनुयायांसोबत अंदाजे 6 लाख ते 7 लाख या बौद्ध अनुयायांसोबत त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. याच प्रित्यर्थ भीमगिरी पहाडीवरती सुद्धा त्यानिमित्त बाबासाहेबाला प्रेरित होऊन भीमगिरी पाहाडी राजेदहेगाव जवाहरनगर या ठिकाणी सुद्धा दरवर्षी लाखोच्या संख्येनं 14 ऑक्टोबर या दिवशी इथं कार्यक्रम पार पाडत असतो. तर तुम्ही तुमच्या घरच्या लोकांनासुद्धा घेऊन या, परिवारातील, परिसरातील आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा या जागी घेऊन या, कार्यक्रमाच्या आस्वाद घ्या आणि आपल्या परिवाराला सुद्धा घेऊन या. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.